नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, येत्या शुक्रवारी एकवीस जून या दिवशी वटपौर्णिमा आहे. तर आपल्यापैकी बऱ्याच महिला या वटपौर्णिमा या सणाची वाट पाहत असतात बघा, अत्यंत आतुरतेने. तर या सणाची वटपौर्णिमा तिथी कधी आहे, तसंच वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कधी आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर आपण वटपौर्णिमेची पूजा करायची आहे, वडाची पूजा करायची आहे, तसंच या संदर्भात संपूर्ण माहिती कशा प्रकारे पूजा करायची ही सुद्धा माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावाने सुद्धा ओळखला जातो बघा. या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते. आपल्या देशामध्ये पश्चिम भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळलं जातं, तर उत्तर भारतामध्ये वटसावित्रीचा उपवास हा ज्येष्ठ अमावस्येला केला जातो. यंदा ज्येष्ठ वटपौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाणार आहे. मैत्रिणींनो, यंदाच्या वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त, तिथी आणि वटपौर्णिमेचे वटपौर्णिमेचे महत्त्व आता आपण जाणून घेऊयात. तर लक्षात घ्या, यंदा वटपौर्णिमेचा सण हा शुक्रवारी एकवीस जूनला साजरा करण्यात येणार आहे आणि एकवीस जूनला संध्याकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. ते बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी ही पौर्णिमा संपणार आहे. तर आता तुम्हाला असं वाटत असेल की वटपौर्णिमेचा मग शुभ मुहूर्त कधी आहे किंवा मग कधी पूजा, नेमकी कोणत्या वेळी आपण पूजा करायला हवी. मैत्रिणींनो, वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात, उपवास करतात. तर या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी अतिशय शुभ मुहूर्त असा सुरू होणार आहे. तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे सकाळी पहाटे पाचला जो मुहूर्त सुरू होणार आहे तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आपल्यापैकी काही गृहिणी या कामावर, ऑफिसमध्ये कामावर जात असतात, त्यामुळे त्यांना सकाळचा हा शुभ मुहूर्त दहाच्या आतमध्ये सुद्धा या आपल्या माता भगिनी पूजा, सुवासिनी माता पूजा करू शकतात. तर त्याच्यानंतरचा मुहूर्त शुभ मुहूर्त म्हणजे हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो दुपारी दोन वाजे दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सुद्धा सुवासिनी वडाची पूजा करू शकतात. तर मैत्रिणींनो, यापैकी तुम्हाला कोणती सोयीस्कर वेळ आहे त्या वेळेला तुम्ही वटा वडाची पूजा या दिवशी करू शकतात.
तर हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेचं व्रत हे विशेष असं व्रत मानण्यात आलेलं आहे आणि याला अतिशय महत्त्व सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर मैत्रिणींनो, का देण्यात आलेलं आहे? तर या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवाससुद्धा करतात बघा. तर वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असल्याचं मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये. आणि धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक असं महत्त्व आहे. आणि यासोबतच वडाचे झाड हे मैत्रिणींनो शंभर वर्षांपेक्षा अधिक वर्ष जगतं. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत अशी पूजा करत असतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थनासुद्धा करत असतात बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक सुवासिनी स्त्रियांनी हे व्रत करायला हवं. तर हे व्रत करणं अतिशय साधं आणि सोपं आहे. मैत्रिणींनो, वटपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं आहे, तर वटपौर्णिमेची पूजा कशी करायची आहे हे आता आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनीने पहाटे लवकर उठून स्नान करावं. तसंच स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा आणि नवीन वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतर सोळा शृंगाराचा साज करावा. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्याकडे पिवळी साडी असेल तर तुम्ही या वटपौर्णिमेला पिवळी साडी नक्की परिधान करा आणि तुम्ही या व्रताला प्रारंभ करा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी तुम्हाला ताट बनवायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, सर्वप्रथम तुम्हाला या दिवशी व्रत करायचं आहे, म्हणजे हा उपवास करायचा असतो बघा. या दिवशी काही ठिकाणी पूजा होईपर्यंत उपवास करतात आणि त्याच्यानंतर उपवास सोडला जातो, तर काही ठिकाणी पूर्ण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यात येतो. आता प्रत्येकाच्या ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते, तर त्यानुसार तुम्ही ही व्रत किंवा ही पूजा करू शकता, उपवास करू शकता. आता त्याच्यानंतर आता वडाची पूजा, आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट करून घ्यायचं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी आपल्याला ताटामध्ये काही फुलं घ्यायची आहेत, मग कोणतीही फुलं तुम्ही घेऊ शकता. कापसाची पोत घ्यायची आहे, म्हणजेच पौतं कापसाचं बनवून घ्यायचं आहे. अक्षदा, हळदी कुंकू, अगरबत्ती, पांढऱ्या रंगाचा जो दोरा असतो, धागा असतो, त्याची रीळ घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मिठाई, कोणतीही मिठाई चालते, आणि आंबा, जांभूळ, करवंद, फणस इत्यादी फळं आपल्याला या ताटामध्ये घ्यायची आहेत. आता तुमच्या ठिका ही सर्व फळे तुमच्या ठिकाणी उपलब्ध नसतील तर तुम्ही काय करायचं, यापैकी कोणतंही एक फळ घ्यायचं. शक्यतो आंबा ताटात ठेवायचा असतो, त्यामुळे मला वाटतं आंबा सगळीकडेच मिळतो, तर आंबा तुम्ही या पूजनामध्ये नक्कीच वापरायचा आहे. त्याच्यानंतर शुद्ध पाण्याचा एक तांब्या भरून घ्यायचा आणि सोबत निरंजन आणि अगरबत्तीसुद्धा घ्यायला विसरायचं नाहीये. त्याचबरोबर कापूरसुद्धा थोडासा घ्यायचा आहे. आता सुरुवातीला काय करायचं बघा, वटपौर्णिमेला झाडाची आपण पूजा कशी करायची, तर आपण पिवळ्या रंगाची साडी नेसून साजशृंगार करून त्याच्यानंतर आपण आपल्या घराजवळ वडाचं झाड असेल तर त्या वडाच्या झाडाची जाऊन पूजा करायची. जर आपल्या घराच्या जवळपास वडाचं झाड नसेल तर आपण काय करायचं, तर वडाची फांदी एखादी आणून आपल्या घरामध्ये जी काही कुंडी असेल त्या कुंडीमध्ये रोवायची आहे, लावायची आहे आणि त्याच्यानंतर ती कुंडी आपल्या घराच्या मध्यभागी कोणत्याही ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. मध्यभागी अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी तुम्हाला फेऱ्या मारता येतील, चारी बाजूनी त्याला फेऱ्या मारण्यासाठी जागा असावी, यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये मध्यभागी ठेवा ही कुंडी आणि त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करा. तर शक्यतो शहरामध्ये झाड आपल्याला मिळणं मुश्किल असतं, म्हणून आपण अशा वेळी वडाची फांदी आणली तरीही चालेल. आता काय करायचं बघा, सुरुवातीला वडाच्या झाडाला आपल्याला पाणी घालायचं आहे, पाणी व्हायचं. त्याच्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं आणि जे आपण कापसाची पोत बनवलेली आहे किंवा आणलेली आहे ती पोत व्हायची वडाच्या झाडाला आणि त्याच्यानंतर झाडाचं औक्षण करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो पांढरा धागा किंवा दोरा असतो तो आपल्याला वडाला बांधायचा आहे आणि सात वेळा झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. तर मैत्रिणींनो, ही प्रदक्षिणा घालत असताना आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि त्यानंतर काय करायचं बघा, प्रार्थना करायची आणि नमस्कार करायचा वडाच्या झाडाला आणि आपल्या मनातील इच्छा म्हणजे सात जन्म हाच पती मिळावा अशी मनातील आपली इच्छा आपण त्या वडाच्या झाडाजवळ बोलायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्यानंतर विवाहित स्त्रियांना सौभाग्याचं लेणं देऊन त्यांना त्यांचा आशीर्वादसुद्धा आपण घ्यायला विसरायचं नाही. अशा प्रकारे आपण वटपौर्णिमेची पूजा करायची आहे आणि आपल्या मनामधील इच्छा पूर्ण होण्यासाठी वटाला वडाच्या झाडाला आपल्याला प्रार्थना देखील मनोभावे करायची आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.